आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
रोह्यात वाहतूक कोंडीची समस्या गंभीर. फेरीवाले आणि बेशिस्त वाहनधारकांमुळे सर्वसामान्य नागरिकांना मनस्ताप. बेशिस्तपणे पार्किंग केलेल्या वाहनांमुळे रोह्यात रात्री उशिरापर्यंत वाहतूक कोंडी होताना दिसून येत आहे. रोह्याच्या प्रवेशद्वारावर पावलापावलांवर ट्रॅफिक जाम होत आहे. यामुळे नागरिक चांगलेच त्रासले आहेत. धाटाव एमआयडीसीत येणाऱ्या गाड्या, साळाव येथील इस्पात कंपनीत जाणारी अवजड वाहने, तसेच अलिबाग, मुरुड जंजिरा, श्रीवर्धन इत्यादी ठिकाणी जाणारे पर्यटक यांना रोह्यातूनच जावे लागते. रोह्याचे ग्रामदैवत श्री धावीर महाराज यांच्या तीर्थक्षेत्राची दूरवर ख्याती आहे. त्यांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची सुद्धा मोठी गर्दी असते. शालेय सहलीच्या वाहतूक गाड्यांची बाजारात गर्दी वाढली आहे. मात्र वाढत चाललेल्या वाहतूक व्यवस्थेसाठी वाहतूक नियंत्रण शाखेकडून काहीच नियोजन करण्यात आले नसल्याचे दिसते. नियोजन नसलेली चारचाकींची पार्किंग, अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांना बाजारात प्रवेश बंदी, बेशिस्त दुचाकींची पार्किंग, कसलाही धाक नसलेले फेरीवाले यांच्यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडली आहे. रोह्यात पोल ठरलेली वाहतूक समस्या आता बाजारात पावलापावलांवर दिसून येत आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवर चारचाकी आणि दुचाकी वाहने बेशिस्तपणे उभी केली जात असल्याने ट्रॅफिक जाम होत आहे. वाहतुकीच्या कोंडीमुळे नागरिक अडकून पडतात, वाहनांची गर्दी वाढते. अशात जास्त घाई असणारे सतत हॉर्न वाजवून आपली घाई दाखवून देतात. या त्रासाला कंटाळून सामान्य नागरिक नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाईची अपेक्षा व्यक्त करत आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.